नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया सुक्या झिंग्याची भाजी. तर मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 चमच जिरं टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा सुद्धा टाकून घेत आहे. आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेत आहे, अर्धा चमच हळद, 1 चमच धनेपूड, 2 चमच तिखट आणि 1 चमच गरम मसाला सुद्धा टाकून घेतलेला आहे मी. आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. यामध्ये आता मी आलं लसूण पेस्ट टाकून घेत आहे. आणि लगेच टमाटर सुद्धा टाकून घेतलेलं आहे. मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेत आहे आणि 5 मिनिट मंद आचेवर शिजू देणार आहे. व आता मी यामध्ये झिंगे टाकून घेत आहे आणि हे झिंगे मी स्वच्छ पाण्याने धुवून सुद्धा घेतलेले होते आणि हे झिंगे मी चांगल्या प्रकारे मसाल्यामध्ये मिक्स करून घेत आहे. मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेत आहे आणि मंद आचेवर 5 मिनिट झाकण झाकून ते भाजी शिजू देणार आहे. आपल्या भाजीला 5 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या भाजीला चांगल्यापैकी कड आलेला आहे. आणि आता यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेत आहे. कोथिंबीर पूर्णपणे मी मिक्स करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपली सुक्या बोंबीलची भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपले झिंग्याची भाजी तयार झालेली आहे. झटपट बनणारी ही भाजी आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. अशाच प्रकारे VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.